नमस्कार आपली मंत्रालयामध्ये अजितदारांसोबत बैठक झाली येवल्याच्या गाडीधारकांच्या संदर्भात हो oh. ते आता हो काय त्या बैठकीत ठरलं होतं कसं नियोजन केलं जाणार काय असं आहे की मला पुढं आश्चर्य वाटलं की दोन तीन तास जो आहे चौकडीवर हजारो वाहनांचा खोळंबा झाला आणि सगळ्यांना रस्त्यावर घेऊन बसले तर त्याच्यामध्ये काही काय म्हणतात तुमचे गाळेधारक विस्थापित असतात बरेचसे कार्यकर्ते पण असते पण त्रास अशा वाटत की आमचे तिथले दोन नेते भाऊ हे शिंदे गटामध्ये त्यापैकी एक आमदार आहे ते शिंदे गटात आहे आणि शिंदे गटाचं शिंदे ज्या त्यांच्याकडे जे खाते आहेत त्याच्यामध्ये नगरविकास खाते सुद्धा आहे अनेक खात्यामध्ये त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही मंत्र्यांकडे गेला बाकी तर जातात ना मग हे पण काम घेऊन जायचं होतं लोकांना मुळे त्रास कसा दिला आम्ही जो प्रयत्न करतो आज नाही कितीतरी दिवसापासून आज नाही टोपे मामा असतो त्यावेळेला ते खातं सांभाळतो तेव्हापासून आम्हाला आमचं चाललंय की काहीतरी मार्ग काढाव <coughs> किंवा उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे चिरंजीव सुद्धा इथे आले त्यांनी सुद्धा मीटिंग घेतली त्यांनी सुद्धा सांगितलं मी करतो म्हणून मग आता तिथून करून घ्यायचं ना प्रत्येक गोष्टीसाठी हे असं करायचं कारण काय मग मग आमचे प्रयत्न सुरूच होते तर मग मा माझे दादाकडे जे आहेत मंडळी पण मंडळीकडून समीर म्हणाले की बाबा आणि माझ्याकडे मी मागे सुद्धा काही वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो को। की आमच्याकडे लातूर पॅटर्न प्रमाणे आम्हाला तिथे हा पॅटर्न लातूर पॅटर्नचा जो आदेश आहे तो पंधरा वीस वर्षापूर्व पूर्वीचा जवळपाचा आहे आणि विलासराव देशमुख होते तेव्हा त्या अशीच गोष्ट झाली होती म्हणजे विस्थापित केले होते लोक आणि मग त्यांच्यासाठी गळे बांधून पण त्यांच्यासाठी मग काही आरक्षण ठेवलं होतं आणि काही किंमत पण काहीतरी त्यांना मदत केली होती तर तो जी आर आम्ही त्यांना दाखवतो म्हणजे अजितदादांना दाखवला याच्याप्रमाणे आम्हाला एवढ्यात सुद्धा करून द्या ना मग त्याने तिथे एक अधिकारी होते त्यानं सांगितले तपासा आणि जर तिकडे जर केलं असेल अपवादात्मक तर इथे सुद्धा एक अपवादात्मक करता येईल हे ये आम्ही करतो हे मंत्रालय काय त्या गोष्टी जिकडे करायच्या तिकडेच कराव्या त्या आता फक्त निवडणूक येणार आहे आणि म्हणून त्या अशा गोष्टी करण्याची काही आवश्यकता नाही लोकांना त्रास देण्याची त्याच्यामुळे उलट लोकांना त्रास होतो मत देणार असतील तर देणार सुद्धा नाही साहेब